नमस्कार मित्रांनो, सर्वांचं स्वागत. M P S C U P S C comprehensive प्रोग्राममध्ये तुमचं हार्दिक स्वागत. मी Vishal Rameshchandra Pawar M P S C U P S C Takshashila academy या प्लॅटफॉर्मवर तुमचं हार्दिक स्वागत करत आहे. Original tricks no copy paste या टायटल अंतर्गत तुम्हाला मी काही माहिती प्रदान करणार आहे, ज्या तुम्हाला मदत करतील राज्यसेवा आणि गट ब क एम पी एस सीच्या परीक्षा किंवा इतर स्पर्धा परीक्षा पास होण्यासाठी. इथे मित्रांनो लक्षात, तत्पूर्वी टेलिग्राम चॅनल आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. नाव आहे M P S C U P S C Takshashila academy. आज आपण छोट्याखानी पद्धतीने पहिला प्रश्न बघत आहोत. गट ब आणि क याच्यामध्ये गट क ची जी परीक्षा होती, येत्या लक्षात, दोन हजार बावीसची पूर्व परीक्षा, या दोन हजार बावीसच्या पूर्व परीक्षेचा एक प्रश्न आपण आता बघत आहोत. जोड्या लावा, येत्या लक्षात, जोड्या लावा हा प्रश्न आहे. लोह पोलाद उद्योग दिलेले आहे अ गटामध्ये, ब गटामध्ये राज्य दिलेले आहे. लोहपोलाद उद्योग आणि राज्यांमध्ये मला काहीच माहीत नाही असं समजतो. मला एक माहिती आहे, दुर्गा आणि दुर्गेची पूजा, दुर्गा मातेची पूजा ही पश्चिम बंगालमध्ये होते. येत्या लक्षात, एवढं मला माहिती आहे. येत्या लक्षात, म्हणून दुर्गापूर पश्चिम बंगाल म्हणजे ब बरोबर तिसरी जोडी, ब बरोबर तिसरी जोडी मला या ठिकाणी दिसते ती फक्त या दोन नंबरच्या ऑप्शनमध्ये. येत्या मित्रांनो लक्षात, अशा साध्या सोप्या ट्रिक्स अँड टिप्स जाणून घेण्यासाठी जुळलेले राहा. चॅनलला सबस्क्राईब करा, टेलिग्राम आणि यूट्यूबला. धन्यवाद.